पुणे देशातील पहिलं शहर आहे जिथे जवळपास चार वर्ष झाले आणि नगरसेवकच नाही. म्हणजे स्थानिक प्रशासनाचा लोकप्रतिनिधित्वच नाही. थोडक्यात पुण्यातील स्थानिक लोकशाहीची ही एक विटंबनाच आहे. गेल्या चार वर्षांपासून पुणे महानगरपालिका ही आयुक्तांच्या हुकुमशाहीप्रमाणे चालवली जात आहे. ना कोणी प्रश्न विचारायला, ना कोणी उत्तर द्यायला, ना कोणती पारदर्शकता, फक्त प्रशासकीय निर्णय. याला नक्की जबाबदार कोण? राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाने अनुकूल वातावरण मिळेपर्यंत निवडणुका टाळल्या. निवडणुका जिंकण्याची खात्री नसेल तर त्या पुढे ढकलल्या जातात. ही निव्वळ राजकीय गणितं आहेत, जनतेच्या हितासाठी बिलकुल नाही. उलट जनतेचं नुकसानच झालंय गेले चार वर्षात. कोणतीही राजकीय दबाव किंवा जनतेचा हस्तक्षेप नसल्यामुळे आयुक्त आणि प्रशासकीय यंत्रणा जी विकास कामं करत आहेत ना, ते त्यांनाच माहिती. कारण का कोणती स्थानिक विकास कामे गेली तीन चार वर्षात पुण्यात दिसत नाहीयेत. या सगळ्या गोष्टींचा पुणेकरांवर काय परिणाम नक्की झाला? रस्त्याची कामं, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, नालेसफाई यांसारख्या मूलभूत सुविधा पूर्णपणे ठप्प आहेत. एखाद्या भागातील प्रश्न मांडायला कोणी स्थानिक लोकप्रतिनिधीच उरला नाही आणि प्रशासन त्याला पर्याय देत नाही. कोणतीही कामं कशी होत आहेत, किती खर्च झाला, कुणाला कंत्राट मिळालं, या सर्व गोष्टी गोपनीय ठेवण्यात येत आहेत. अनेक विकास कामं कागदावरच राहिले आहेत. स्मार्ट सिटी प्रोजेक्ट, पाणी पुरवठा सुधारणा, रस्त्यांचे सांडपाणी व्यवस्थापन. पण गेले तीन चार वर्षात नागरिकांकडून महसूल मात्र घेतला जातोय. प्रॉपर्टी टॅक्स, वॉटर टॅक्स, व्यवसाय परवाने यामधून पुणेकरांकडून कोट्यवधी रुपये घेतले जात आहेत, पण त्यामागे सेवा मात्र काहीच मिळत नाहीये. याचा हिशोब कोण लावणार? शेवटी खंत एवढीच हो की पुण्यातील नागरिकांना प्रतिनिधी निवडण्याचा मूलभूत हक्क गेल्या चार वर्षात नाकारला गेला आहे आणि पुण्यात लोकशाही फक्त नावापुरती उरली आहे. की याला जबाबदार कोण? राज्य सरकार का प्रशासन का आपण सर्वजण जे या परिस्थितीकडे गप्प बसून फक्त बघत आहोत?